चला तर मग आत्ताची ही मोठी आणि आनंदाची बातमी पुरुषांसाठी. तर आत्ता पुरुषांसाठी ही एसटीचा प्रवास विशेष सवलत मिळणार आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईकांनी मोठी घोषणा केली आहे. ही योजना कार्यान्वित होणार आहे. याचा फायदा आता एसटीमध्ये सर्व पुरुषांनाही तिकिटामध्ये सवलत मिळणार आहे. तर महाराष्ट्रातील सर्व पुरुषांसाठी खुशखबर आहे. आता महिलांप्रमाणेच पुरुषांनाही एसटीमध्ये फिरताना प्रवास भाड्यांमध्ये सवलत मिळणार आहे. सरकारची प्रचंड मोठी घोषणा. महाराष्ट्रात राज्यात परिवहन मंडळाच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त काल मोठी घोषणा झाली. आता पुरुषांनाही एसटीची तिकिटामध्ये सवलत मिळणार आहे. पुरुषांना नेहमी वाटायचं की सगळ्या सवलती फक्त महिलांसाठीच आहेत, पण आता त्यांचीही काळजी घेतलेली आहे सरकारने. चला तर मग काय आहे ते योजना आणि कशी आहे ते आपण आता बघूया. तिकिटात सवलत मिळणार आहे आता पुरुषांनाही. कागदपत्र कोणती लागणार आणि अर्जाची तारीख कधी असणार ही आपण आता ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहोत. कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणत्या तारखेपासून सुरू होणार आहे ही योजना. बसने महाराष्ट्रात कुठेही प्रवास करणार आहोत आपण आता. ही गुड न्यूज आहे फक्त माणसांसाठी, पुरुषांसाठी. तर 2019 नंतर ही सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. क्रांतिकारी निर्णय घेण्यामुळे ज्याच्यामध्ये 50% सवलत होय. महिलांना प्रवास भाड्यांमध्ये एसटीच्या प्रवासामध्ये भाड्यांमध्ये 50% सवलत दिली गेली होती, ज्यामुळे 2019 पासून राज्यात कुठेही एसटीने प्रवास करायचा असेल तर 50% तिकिटामध्ये करायला लागत होता. ही योजना सुरू झाल्यामुळे असंख्य महिलांना ज्या आहेत एसटीमधून प्रवास करणाऱ्यांना एका अहवालानुसार योजनेनंतर महिला प्रवाशांना संख्या 25% वाढली आहे. याचा परिणाम थेट एसटीच्या उत्पन्नावर झाला आहे. 2019 ते 2023 या काळात एसटीच्या उत्पन्नात 15% वाढ झाली आहे. म्हणजे सवलत देऊन एसटी महामंडळाचे नुकसान झालं नाही असं म्हणून चालणार नाही. आता पुरुषांना नवीन सवलत घेतलेली आहे. पुरुषांनी बराच वेळ तक्रार मांडली होती, ही फक्त महिलांना सगळ्या सवलती मिळतात, महिलांनाच तिकीट अर्ध तिकीट आहे, पण पुरुषांना असं नाही. पुरुषांसाठी देखील मोठ्या योजनेची घोषणा केली आहे, ज्यामुळे महाराष्ट्रात एसटीने फिरायचं असेल तर पुरुषांना देखील सवलत मिळणार आहे. आता नेमकं सवलत काय आहे, कोणत्या पुरुषांना मिळणार आहे, यासाठी कोणते अपडेट आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. त्यासाठी आपण जाणून घेण्यासाठी ही एसटीची नवीन सवलत आता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सगळ्यांना समजणार आहे. तुमच्यासाठी योजना जाहीर केली होती, तारखेपासून योजना सुरू होणार आहे, पण अजूनही तारीख निश्चित सांगितलेली नाही त्यांनी. लवकरात लवकर आपल्याला आता तारीख सांगतील, पण ती तारीख कोणती आहे, कुठल्या महिन्यात आहे, आपण आता पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊ शकतो. कोणत्या प्रकारच्या प्रवाशांसाठी हे आहे हे आपण आता जाणून घेऊया. कागद कोणकोणती लागणार आहेत हे पण आपण आता ह्या माध्यमातून जाणून घेऊया. ज्येष्ठ नागरिकांसाठी काही सवलत सुरू करण्यात आलेल्या होत्या STRTC साठी. तर त्यामध्ये काय होतं, जर ज्येष्ठ नागरिक असेल तर 70 वर्षावरील प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाला, मग तो महिला असो किंवा पुरुष, तो त्याला मिळणार आहे 100% मोफत प्रवास. त्याच ठिकाणी आहे. पूर्वी काय व्हायचं, कुठेतरी मतदान कार्ड चालायचं, पण आता मतदान कार्डवर वय ओळखपत्र किंवा असं काय असेल तर ते घेतले जात नाही किंवा त्यासाठी आधार कार्ड ओरिजिनल घ्यावं दाखवावं लागतं. त्यामुळे आधार कार्डवर काय होतं की फक्त तुमचं जे आहे तेच वर्ष लिहिलेलं असतं, त्यामुळे ते सोपं जातं तपासण्यासाठी, महिना तारीख लिहिलेलं नसते. त्यासाठी ज्येष्ठ नागरिकांना सूचना केली होती, तुम्ही व्यवस्थित आधार कार्ड काढून घ्या किंवा ज्येष्ठ नागरिक कार्ड त्यासाठी ठिकाणी काढून घ्या. अशा प्रकारचं काही कागदपत्र लागणार आहे का, कुठला वेगळा अर्ज करावा लागणार आहे का, कोणत्या बससाठी ही सूट असणार आहे, किती टक्के सूट असणार आहे. आता पहा, सगळ्या आधी तारीख जाहीर झाली की 1 जुलैपासून 2025 रोजी योजना सुरू होण्याची तारीख आपल्याला आता सांगण्यात आलेली आहे. त्यासाठी काही अटी आहेत. पहा, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक जे आहेत तर त्यांनी काय केलं, 57व्या वर्धापन निमित्त ते एकदा बोलत होते, तर त्यावेळी त्यांनी पुरुष प्रवासासाठी 15% सवलत जाहीर केली होय. 15% म्हणजे पुरुषांना बसमध्ये ज्या लांब पल्ल्याचा प्रवास असतो, लांब पल्ल्याचा बसमध्ये म्हणजे 15% सूट मिळणार आता. त्यासाठी एक अट आहे, महत्त्वाची अट म्हणजे पहा, बसमध्ये सूट मिळणार, कोणत्या बसमध्ये सूट मिळणार, लांब पल्ल्याचा की जवळच्या पल्ल्याचा. तर 1 जुलै 2025 पासून तुम्हाला जर प्रवास करायचा तर लांब पल्ल्याचा बसनेच कोणत्याही ई बसने करू शकतो. पण शिवनेरी बस असतील किंवा इतर प्रीमियर बस असतील, महागड्या बसेस ज्या असतील, ज्यामध्ये ज्या AC त्या असतील ठिकाणी बसेस असतात, त्या बसमध्ये उदाहरणार्थ लांब पल्ला म्हणजेच पुण्याहून मुंबईला जात आहे, पुण्याहून नाशिकला जात आहे, तर पुण्याहून तुम्ही त्या ठिकाणी आणखी कुठेतरी ठिकाणी जात आहे राज्याच्या अंतर्गत, मग उदाहरणार्थ पुण्याहून बेंगलोरला चाललेले तर राज्यात अंतर्गत त्या तिकिटावर तुम्हाला सवलत मिळेल. तिथून पुढच्या पल्ल्यासाठी तुम्हाला पूर्ण तिकीट भरावे लागेल. पण यासाठी तुम्हाला कागदपत्र कुठलं लागणार आहे तर फक्त आधार कार्ड. तुमचं आधार कार्ड जे आहे, ओरिजिनल आधार कार्ड जे आहे ते फक्त कंडक्टरला दाखवायचं आहे, कारण की जेणेकरून तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी आहात हे मात्र खात्री पटेल त्यांना. मग ही फक्त महाराष्ट्रातील रहिवासी प्रवाशांसाठी आहे का, त्यामुळे ही योजनामध्ये फक्त महाराष्ट्रात राहणार आहे की पुरुष त्यांच्यासाठीही असणार आहे. आता लांब पल्ल्याची बससाठी असणार आहे, सवलत म्हणजे 15% असणार आहे, सुरू होणार 1 जुलै ते 2025 पासून. आता याच्यामध्ये आणखी काही महत्त्वाच्या अटी असणार आहेत का? एक सगळ्या महत्त्वाची अट याच्यामध्ये इतकी महत्त्वाची अट आहे की उदाहरणार्थ कुठेतरी गावाला चाललाय आणि तुम्ही बस स्टँडला गेला आहात, डायरेक्ट बसमध्ये चढले आणि त्यावेळेस तुम्ही 15% सूट द्या असे म्हणालात तर अशा प्रकारे सूट याच्यामध्ये मिळणार नाही. तर ही सूट ॲडव्हान्स बुकिंगसाठी आहे, हे लक्षपूर्वक सगळ्यांनी ऐकून घ्यायचं आहे. ही फक्त सूट जे ॲडव्हान्स बुकिंग करणार आहे त्यांच्यासाठी ही सूट केलेली आहे. म्हणजेच उदाहरणार्थ तुम्हाला कुठेतरी जायचं असेल तर मग ऑनलाईन बुकिंग करणार आहात तर तुम्हाला तिकीट ॲडव्हान्स बुक किंवा आगाऊ बुकिंग करावे लागेल. म्हणजेच बस स्थानकावर जाऊन जर तुम्ही तिथे तिकीट घेतलं तर तुम्हाला सवलत मिळणार नाही. तर तुम्हाला STRCTच्या आर्थिक वेबसाईटवर जायचं किंवा मोबाईल ॲपवर जाऊन तिथे जाऊन बसचं तिकीट लांब पल्ल्याचं बुक करायचं आहे. तरच अशा पद्धतीने तुम्हाला 15% सवलत लांब पल्ल्यासाठी मिळणार आहे. जसं की ई ईश्वरी किंवा प्रीमियम बससाठी लागू होणार नाही हे तिकीट. सर्वांनी काळजीपूर्वक ऐकून घ्यायचं आहे. हे तिकीट शिवनेरी किंवा प्रीमियर लीग बससाठी लागू होणार नाही. तर असे नियम यांच्यामध्ये असणार आहेत. ते आगाऊ बुकिंग करणार जे आहे तर तुम्ही ॲडव्हान्स बुकिंग केल्यावरच तुम्हाला हे मिळणार आहे. तर बुकिंग MSRTCच्या अधिकृत वेबसाईटवर करून हे करायचं आहे तुम्हाला. तिथून पुढे तर त्यामुळे STचा प्रवास सुखमय होणार आहे तुमचा. त्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे. उदाहरणार्थ तुम्हाला उद्या जायचं असेल तर परवा जायचं असेल, तुम्ही आज बुकिंग केलं तरी तिकिटाच्या पैशामध्ये तुम्हाला 15% सूट मिळणार आहे. उदाहरणार्थ 100 रुपयाचं तिकीट असेल तर ते 15 रुपये वजा करून तुम्हाला 85 रुपये तिकीट मिळेल. याच्यासाठी आगाऊ बुकिंग आवश्यक असणार आहे. तर ही योजना लाभ घेण्यासाठी तुम्ही इच्छुक आहात ना? आधार कार्ड प्रॉपर करून घ्या आत्ताच आणि आधार कार्डची ज्या चुका झाल्या असतील त्या अपडेट करून घ्या आणि ही योजनेचा सरकारचा लाभ घ्या. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आणखी माहितीसाठी तुम्ही जवळच्या बस डेपोमध्ये चौकशीसुद्धा करू शकता. चला तर मग धन्यवाद.